अजित पवारांना सोबत घेऊन भाजपनं स्वतःची ब्रँड व्हॅल्यू कमी करून घेतली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऑर्गनायझर या साप्ताहिकमधून करण्यात आलेली ही कानउघडणी. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचं बहुमत असतानाही राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाला बरोबर घेतलं गेलं. त्यामुळं कित्येक वर्ष काँग्रेसी विचारधारेच्या विरोधात लढत असलेल्या भाजपच्या समर्थकांना धक्का बसला. या एका कारणामुळं भाजपनं आपली किंमत कमी करून घेतली. अशा परखड शब्दात आर एस एसचे सदस्य रतन शारदा यांनी Modi three point zero conversion for course correction या ऑर्गनायझरच्या लेखात आपली भूमिका मांडली. याचाच अर्थ भाजपची महाराष्ट्रात जी काही नाचक्की झाली ती अजितदादांना सोबत घेतल्यामुळे झाल्याचं खापर संघानं अजितदादांवर फोडलंय. पण महाराष्ट्राच्या राजकारणातला अनुभवी, प्रशासनाची जाण, विरोधी आणि सत्ताधारी बाकांवरही छाप सोडणारा आणि ज्यांच्या नावाला राज्याच्या राजकारणात एक दरारा होता त्याच दादांना महायुतीत घेऊन गेम उलटा कसा पडला? दादा सोबत आल्यावर वजन वाढायचं सोडून भाजपची इमेज खराब झाले असं संघाला का वाटतंय? लोकसभेच्या निकालात भाजपची राज्यात जी काही नाचक्की झाली खरंच त्याला अजितदादांना जबाबदार धरता येईल का? तेच आपण आजच्या व्हिडिओतून सविस्तर समजून घेऊयात. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. अजितदादांमुळे राज्यातून भाजप संपली असं म्हणायला पहिलं कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे सत्तेसाठी विचारधारेची दिलेली तिलांजली. महाविकास आघाडीतील शिंदेंना साईडलाईन करून भाजपनं युतीचं सरकार बनवलं तेव्हा ठाकरेंनी हिंदुत्वाचा विचार सोडला, भाजपसोबत निवडणूक लढून नंतर गद्दारी केली. ही सगळी कारणं पुढे करून भाजपनं आपण केलं ते कसं योग्य केलं हे महाराष्ट्राच्या जनतेला पटवून दिलं. ठाकरेंच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीच्या फॅक्टरला बोथट केलं. पण यानंतर सरकार बहुमतात असतानाही फडणवीसांनी राष्ट्रवादीतून फुटलेल्या अजित पवारांना सोबत घेतलं. खरं तर हेच अजितदादा महाविकास आघाडी सत्तेत असताना निधी वाटपात अन्याय करायचे, हिंदुत्वाला विरोध करायचे असा टीकेचा सूर भाजप आणि शिंदे गटातील आमदारांनी केला. पण याच अजितदादांच्या मांडीला मांडी लावून फडणवीस सत्तेत बसले. भाजप हा सगळा प्रकार सत्तेसाठी करत असून पक्षानं हिंदुत्वाच्या विचारांना केव्हाच तिलांजली दिली आहे हे अजितदादांना सोबत घेतल्यावर जनतेचं परसेप्शन बनलं. भाजपचे अनेक कार्यकर्तेही यामुळे भाजपवर नाराज झाले. याचंच रिफ्लेक्शन लोकसभा निकालातही पाहायला मिळालं आणि भाजपला खासदारांचा दोन अंकी आकडाही गाठता आला नाहीये. आता अजितदादांमुळे राज्यातून भाजप संपली असं म्हणायला दुसरं कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे शरद पवारांना हलक्यात घेतल्याचं. पक्षातील मातब्बर सोबत आल्यानं अजितदादांचं विमान हवेत होतं, पण राष्ट्रवादीतून बाहेर पडण्याचं कोणतंही ठोस कारण अजितदादांकडे नव्हतं.
त्यामुळं जनतेत शरद पवारांच्या बाजूने सहानुभूती तयार होऊन अजितदादांच्या विरोधात चीड निर्माण झाली. हेच अचूक टायमिंग साधून पवारांनी दहा जागांवर आपले उमेदवार जाहीर केले. एवढंच नाही तर यातल्या बहुतांश मतदारसंघात भाजपनं पक्षफोडीचं राजकारण केल्याची लाईन ठळक झाली. त्यामुळे शिंदे आणि अजितदादांबद्दल असणारा राग आणि संताप भाजपकडे शिफ्ट झाला. शरद पवारांच्या तुतारीच्या विरोधात बहुतांश जागांवर भाजपचे उमेदवार होते. तिथं अजितदादांच्या विरोधी आणि शरद पवारांच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीची लाट भाजपवर उलटली आणि तुतारीच्या विरोधातील भाजपचे सातही उमेदवार तोंडावर पडले. शरद पवारांनी प्रचाराच्या काळात सहकारी पक्षांसाठी विदर्भ मराठवाडा पिंजून काढला. आपल्याला जनतेचा सपोर्ट मिळतोय हे लक्षात येताच त्यांनी राष्ट्रवादीच्या फुटीची सहानुभूती काँग्रेस आणि ठाकरे गटालाही मिळवून दिली आणि याचाच इम्पॅक्ट म्हणून भाजपचा नागपूर वगळता विदर्भातून पुरता सुपडा साफ झाला. पश्चिम महाराष्ट्रातही भाजपचा आकडा घसरला. त्यामुळं राष्ट्रवादीच्या फुटीचा तोटा जितका अजितदादांना झाला नसेल त्यापेक्षा जास्त भाजपला बसला. अवघ्या नऊ जागा जिंकल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपचा इन्फ्लुएन्स संपलाय असा याचा सरळ अर्थ निघतोय. थोडक्यात काय, भाजपनं अजितदादांना सोबत घेत शरद पवारांना हलक्यात घेतण्याची मोठी किंमत आता भाजपला राज्यात मोजावी लागते. अजितदादांना सोबत घेऊन भाजपनं स्वतःचं राजकारण संपवलं असं म्हणायला शेवटचा मुद्दा सांगता येतो तो म्हणजे भाजपनं स्वतःहून वाढवलेला गुंता. आता शिंदे सोबत असताना भाजपचं सगळं सॉर्टेड होतं. काहीही झालं तरी शिंदेच्या शिवसेनेवर भाजपचा डॉमिनन्स होता. त्यामुळं भाजप सांगेल ती पूर्व दिशा असा एकूणच सरकारचा आणि युतीचा कार्यक्रम चालला होता. पण अजितदादा युतीत आले आणि या सगळ्यात मिठाचा खडा पडला, कारण अजितदादांसोबत पक्षातील अनेक दिग्गज नेते आले होते. त्यात हे नेते प्रस्थापित आणि सहकाराच्या जीवावर राजकारण करत असल्यानं ते बिनधास्त होते. त्यामुळे झालं असं की जेव्हा लोकसभेच्या जागा वाटपाची बोलणी सुरू झाली तेव्हा महायुतीत चांगलीच बिघाडी पाहायला मिळाली. राष्ट्रवादीचे स्थानिक नेते आमदार हाताबाहेर गेले आणि त्यांनी महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात भूमिका घेतल्यानं अनेक ठिकाणी भाजपला फटका बसला. थोडक्यात काय तर राष्ट्रवादीच्या फुटीचा बुमरँग भाजपवर होणं, विचारसरणीसाठी नाही तर सत्तेसाठी फोडाफोडीचं झालेलं परसेप्शन बिल्डअप होणं आणि अजितदादांना सोबत घेऊन जागा वाटपाचा वाढलेला गुंता या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून भाजप महाराष्ट्रातून टोकापासून डायरेक्ट तळावर येऊन थांबले. अनेक गटतट आणि प्रेशर ग्रुप तयार झाल्यानं भाजपसाठी विधानसभा ही जड जाणार एवढं मात्र नक्की. बाकी अजितदादांना सोबत घेतल्यामुळेच भाजपचा गेम झालाय असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.